हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शोषखड्ड्यामध्ये पडून मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. देवळाली प्रवरामधील सोसायटी डेपो नजीकच्या दत्तनगर परिसरामध्ये दहा सप्टेंबरला सायंकाळी ही दुर्घटना घडली आहे. जालिंदर उर्फ पिंटू अण्णा देशमुख राहणार देवळाली प्रवरा असं या मयत मजुराचं नाव आहे. दहा सप्टेंबरला सायंकाळी ते दत्तनगर येथील गायकवाड यांच्या घरासमोर असलेला शोषखड्डा उपसण्याचं काम करत असताना अचानक ते खड्ड्यात पडले आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच देवळाली प्रवरा नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. शोषखड्ड्यामध्ये अडकलेल्या जालिंदर देशमुख यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. या दरम्यान घटनास्थळी नागरिकांनीही मोठी गर्दी केली. तरी अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मयत जालिंदर देशमुख यांच्या पश्चात आई, पत्नी आणि सहा मुली असा मोठा परिवार असल्यामुळं या कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.